मान्य झाल्यानंतर पुन्हा उद्यापासून रास्ता रोको चालू.
माझं व्यक्तिगत मत असं आहे की ज्या अर्थी सरकारने विधिमंडळामध्ये कायदा पारित केलेला आहे आणि त्या कायद्याप्रमाणे समस्त मराठा समाजाला आरक्षण दहा टक्के देण्याचा निर्णय झालेला आहे, असं असताना पुन्हा आंदोलन करणं हे उचित नाहीये असं आमचं व्यक्तिगत मत आहे. त्यांनी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. बंद पुकारल्याने, रस्ता रोको केल्यामुळे जनतेला खूप त्रास सहन करावा लागतो, लोकांना त्रास सहन करावा लागतो, ट्रॅफिकचे अडथळा निर्माण होतो. तर मला वाटतं की समजदारीने घेतलं पाहिजे. जे मुख्यमंत्र्यांनी आणि युती सरकारने जो निर्णय घोषित केला आहे तो निर्णय सभागृहाने एका मताने पारित केला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आंदोलन करण्याच्या मागची नेमकी काय भूमिका याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. तर मला वाटतं टाळलं पाहिजे आणि लोकांच्या अडचणीमध्ये भर न घालता जे चांगलं चाललंय, सुरळीत चाललंय, त्याच्यावर सहकार्याची भूमिका घ्यावं अशी माझी विनंती राहणार आहे.